आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे व शिवसेनेचे ओबीसीचे प्रमुख रमेशजी बारसकर, तसेच आपल्या नूतन नगराध्यक्ष सिद्धीताई वस्त्रे, तसेच आपले पंचायत समितीचे उमेदवार दीपकभाऊ गवळी, तसेच उपस्थित सर्व सदस्य बसोटे सुनील दादा, या ठिकाणी आमचे सहकारी मित्र दशरथजी काळे, तसेच या ठिकाणी सुभाषजी सोलंकर मेंबर, आमचे माजी नगरसेवक गाडवे, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्वच या ठिकाणी आमचे रामभाऊ सोलंकर आमचे मित्र, तसेच या ठिकाणी सर्वच उपस्थित. मी आता सर्वांची नावं घेत नाही, कारण का आपल्याला मोहर एक तास तरी त्या टाकळीमध्ये कॉर्नर सभेला वेळ मिळाला पाहिजे आणि रमेशजी बारसकर यांना बोलण्याची संधी देणं अतिशय महत्वाचं आहे, कारण का काल त्यांना पाच मिनिटं त्या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली. बांधवांनो, जास्त काय बोलणार नाही, कारण का वरकुटेकरांना माझ्या कामाची पद्धत अतिशय चांगल्या पद्धतीने माहीत आहे. या ठिकाणी वरकुटे जर छोटं गाव असेल तर इथली माणसं मात्र जीवाला जीव देणार आहे, कारण का तर दोन हजार सोळा पासून चेअरमन या ठिकाणी माझ्या बरोबर असणारी माणसं आज देखील माझ्या बरोबर आहे, त्याचा अभिमान या ठिकाणी वरकुटकरांचा मला आहे. माझ्याकडून कित्येक वेळा दुर्लक्ष झालं असेल, काय झालं असेल, काय झालं असेल, परंतु ते मला सोडून आतापर्यंत कुठे गेले नाहीत. कारण का तर आता मला माहित सुद्धा नव्हतं की मी या जिल्हा परिषदच्या या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीचा एक उमेदवार होईल म्हणून, परंतु मी आता दोन हजार सोळाला ज्यावेळेस अनगरमध्ये शाखा ओपन करायला गेलो त्यावेळेस मी सतीशभाऊ माझ्या बरोबर होते, संतोषभाऊ माझ्या बरोबर होते, आज मी माझ्या बरोबर आहेत. त्या ठिकाणी आमचे शाजीभाऊ केदार सुद्धा या ठिकाणी कोताळे जे आहेत, त्यावेळेस शाखा ओपन करताना अनगरमध्ये हे देखील होते. या ठिकाणी अण्णा शिंदे आहेत. म्हणजे असे बरेच या ठिकाणी मंडळी आहे की मी अनगरमध्ये दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस शाखा ओपन करायला गेलो त्यावेळेस हे माझे सहकारी, हे माझे मावळे माझ्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मी हे हे जे आतापर्यंत इथं आतापर्यंत आलोय, या आज मी या स्टेजला आहे चेअरमन, हे सर्वसामान्य जनता आणि माझ्या जीवाला जीव देणारे माझ्या जीवभावाची मित्र कंपनी असल्यामुळे मी या ठिकाणी बांधव. मी जास्त काय तुम्हाला सांगणार नाही, विकासावर मी बोलेन आणि विकासावर या ठिकाणी पेनूरच्या धर्तीवर या ठिकाणी झेडपी गटातील दहाच्या दहा गावामध्ये रस्ते असतील, डीपी असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, शाळेच्या समस्या असतील, या सर्व समस्या या ठिकाणी सोडवण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन. आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही गावामध्ये निधीच्या बाबतीत कमतरता पडणार नाही हा शब्द या ठिकाणी मी देतो. कारण का तर आपल्याला वरद हस्त आहे एकनाथजी शिंदे साहेबांचा, भरतशेठ गोगावले साहेबांचा, या ठिकाणी प्रतापजी सरनाईक साहेब असतील, या ठिकाणी शंभूराजे देसाई असतील, संजयजी शिरसाट साहेब असतील, अतिशय जवळ या ठिकाणी त्यांचं माझा संबंध आहेत. आणि तुम्हाला सर्वांना सांगायसाठी एक आनंदाची गोष्ट सांगतो की या ठिकाणी सकाळी दहा वाजता मला एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पीएचा फोन आला की अध्यक्ष तुमची कॅन्सल झालेली सभा साहेबांनी सांगितली की चार तारखेला दोन वाजता एकनाथजी शिंदे साहेब परत पेनूरमध्ये येणार. या ठिकाणी जे हे माझ्यावर प्रेम केलं साहेबांनी ते अतिशय न सांगण्यासारखं आहे. परंतु या जनतेला मी एकच आश्वासित करतो की तुम्हाला कुठल्याही गोष्टीची निधीच्या बाबतीत कमतरता पडणार नाही. आताच या ठिकाणी बसल्या बसल्या मला आता दौरा आला, हेलिपॅडचं वगैरे मंजुरी या ठिकाणी आता मला बसल्यानंतर आली, आता दोन मिनिटात. सकाळपासून कॉन्टॅक्ट चालू होतं, परंतु साहेबांनी सांगितले की आपल्याला काही करून चरणची पेनूरची सभा करायची आहे आणि ती सभा आपल्याला मिळाली. आणि येणाऱ्या चार तारखेला दुपारी दोन वाजता पेनूर येथे एकनाथजी शिंदे साहेब यांचं हेलिकॉप्टर परत उतरणार आणि ह्या ठिकाणी आपल्या एक जिल्हा प्रमुखासाठी, एक शेतकऱ्याच्या पोरासाठी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचा भाव परत एक वेळा पेनूरमध्ये येण्याची संधी ही आपल्याला मिळाल्या. जास्तीत जास्त आपण सर्व आपल्या झेडपी गटातील असेल, तालुक्यातील असेल, सर्वांनी जास्तीत जास्त ताकदीने येऊन त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक गावातून जेवढे निघतील तेवढे लोक घेऊन येऊन आपले सहकारी मित्र घेऊन त्या ठिकाणी आपण आपल्या साहेबांना आपल्या ह्या मोहोळमधील शिवसैनिकाची ताकद दावून देऊ आणि आपल्या विकासासाठी साहेबाला जे काय असेल ते आपण भांडून आणू आणि साहेब आपल्याला देतील ही मला शंभर टक्के खात्री आहे. कारण का तर या ठिकाणी साहेबांनी आतापर्यंत आपल्याला काहीच नाही म्हणलं नाही कुठल्याच गोष्टीची, कारण का तर काहीच आपण नव्हतं चेअरमन त्या ठिकाणी. आता आपले आमदार आपले आहेत, नगराध्यक्ष आपले आहेत, रमेशजी बारसकर आहेत आणि आता जिल्हा परिषद पंचायत समिती लागलेले आहेत. या तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व सहाच्या सहा चेअरमन झेडपी गट येतील आणि बाराच्या बारा पंचायत समिती येण्याचे या ठिकाणी वातावरण त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी. आता मी बघतोय आज मी सारोळगाव पूर्णपणे प्रत्येक उमरा ना उमरा या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अण्णा शिंदे आणि इतर आमचे सहकारी मित्र सर्व गावातील घेऊन पूर्ण सारोळगाव केलं चेअरमन. अक्षरशः लोक इतकी भावनिक आणि इतकं मी काय काय जणांना पाया पडलो तर म्हणले तुम्ही पाया पडणार नका, तुमच्या पाया पडणार आहे आम्ही, की तुमच्यासारखा माणूस आम्हाला मिळाला. खरं तर मी त्या सारोळकरांचं करावं एवढं कौतुक कमी आहे. त्या ठिकाणी चेअरमन आपण चाळीस वर्ष धोंडीबा दादांनी त्या ठिकाणी पाण्यासाठी संघर्ष केला. या ठिकाणी धोंडीबा दादाला म्हणजे स्वर्गवासी झाले आणि आम्ही त्या ठिकाणी श्रद्धांजली धोंडीबा दादाला वाहिली. तर त्या ठिकाणी त्या पोखरापूर आष्टी तलावाची टप्पा क्रमांक दोनची योजना पूर्ण करून त्या ठिकाणी पाणी सोडून आम्ही या ठिकाणी रमेशजी बारसगे असेल, आम्ही असेल, अण्णा शिंदे असतील, संजय दादा खिलारे असतील, त्या ठिकाणी आशिषदादा आगलावे असतील, या ठिकाणी माझ्या सहकार्यांनी मला साथ दिली आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी थांबलेली रखडलेली योजना परत चालू करण्याचे आदेश दिले आणि ती योजना पूर्ण केली बांधवांनो. तर त्या ठिकाणी मी आज गेलो, बघितलं त्या माळावर, त्या शेततळ्याच्या म्हणजे तळी जी भरलेली आहे चारोळ्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी इतकं म्हणजे हिरवगार सगळं, म्हणजे ऊस असेल, कांदा असेल, गहू असेल, मका असेल, इतकं भारी वाटलं की डोळ्याचं पारणं फिटण्याचं व्हायला आपल्या आयुष्यात आपण काय तर केलं असं मला त्या ठिकाणी वाटलं. आपण काम करणारा माणूस आहे, संघर्षातून इथपर्यंत आलोय. आपल्या बापजादाचा या ठिकाणी काही सुधीक नाही. आपल्या बापजादाचं एक आहे की आपल्या आशीर्वाद आहे आणि सत्यासाठी खऱ्यासाठी लढण्याची जी मला ऊर्जा माझ्या आई वडिलांनी दिली ती ह्या ठिकाणी मी त्या ठिकाणी घेऊन मी तुमच्या कामं करतोय आणि ह्या मतदारसंघात उतरतोय. मी जास्त काय बोलणार नाही. विकासाच्या बाबतीत दहा गावामध्ये वरकुट्यासह वरकुट्याचे कितीही मतदान असलं तर त्या ठिकाणी पेनूरच्या धर्तीवर या दहा गावामध्ये पेनूर सोडून राहिलेल्या नऊ गावामध्ये म्हणलं तर चालेल, पाटकुल देखील थोडंच राहिलंय. मी या ठिकाणी टेल टू हेड या ठिकाणी वरकुट आपले कोताळा असेल, औंढे असेल, अंकुले असेल, त्या टेल टू हेड पद्धतीनं त्या कडेवरून ह्या टोकापर्यंत अशा पद्धतीने विकास काम करण्याचा निर्धार या ठिकाणी आम्ही करतोय आणि माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय भारत.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.